विधानसभेची मिरजेची आमदारकी जिंकून मीच दहीहंडी फोडणार. महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजेल अशी परिस्थिती आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षाकडे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवलेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभेसाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादीचे नेते आणि महाविकास आघाडीचे प्रबळ दावेदार बाळासाहेब होनमोरे यांनी आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील यांच्याकडे अर्ज देऊन उमेदवारीची मागणी केली. यावेळी ते बोलत होते. बाळासाहेब होनमोरे म्हणाले, गेल्या तीन टर्मला मी मिरज विधानसभा मतदारसंघातून स्थानिक भूमिपुत्र म्हणून निवडणुकीस सामोरे जात आहे. बड्या धनशक्तीशी टक्कर देत आहे, पण तिन्ही वेळा वेगवेगळ्या कारणांनी संधी मिळाली नाही. एक वेळ गणपती दंगल, एक वेळ मोदी लाट आणि समोरच्या उमेदवाराला तारले आहे. पंधरा वर्षाच्या कालावधीत या लोकप्रतिनिधींनी लोकांना फसवण्याचे काम केले. जनता तीन वेळा फसली आहे, आता चौथ्यांदा फसणार नाही. भ्रष्ट मार्गाने मिळवलेल्या पैशातून आणि महापालिका, जिल्हा परिषद शाळा बंद पाडून स्वतःच्या खाजगी शिक्षण संस्था सुरू करून मिळवलेल्या पैशातून जनतेला भरमसाठ आश्वासनांचा पाऊस पाडून आमदारकीचे स्वप्न पाडणारेही तयार झाले आहेत. सत्ताधारी आमदार आणि त्यांच्याच पक्षातील इच्छुक यांनी पंधरा वर्षामध्ये काय काम केले आहे हे जनता जाणून आहे. कोणी टक्केवारीची रक्कम गोळा केली, कोणी कोणत्या प- कामात किती पैसे मिळवले, कोणते कामे न करताच पैसे उचलले, टक्केवारीमुळे सर्वच कामाची कशी वाट लागली आहे याची कल्पना आता जनतेला आली आहे. पंधरा वर्षापूर्वी असणारी आर्थिक परिस्थिती, राहणीमान, घर, गाड्या आणि आजची आर्थिक परिस्थिती, राहणीमान, घर, गाड्या हा झालेला बदल, एवढी सुबत्ता, एवढी एवढा मोठा विकास तीन लाख मतदारसंघामध्ये दोन तीन लोकांचाच कसा झाला हे जनता जाणून आहे. मतदारसंघासाठी आणलेल्या विकासाचा कोट्यावधी निधी खर्च पडला, पण प्रत्यक्ष जागेवर काय परिस्थिती आहे, तो पैसा कुठे गेला हे जनता जाणून आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत माझ्याकडून समोरच्या उमेदवाराला घाम फोडला होता. एक लाख पार फरकाने विजय होणार म्हणणाऱ्या जनतेने जमिनीवर रांगायला लावले असल्याची टीका यावेळी बाळासाहेब होनमोरे यांनी केली आहे. यावेळी सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब बापू पाटील, माजी सभापती दिनकर पाटील, मिरज तालुका राष्ट्रवादी शरद पक्षाचे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष भास्कर शिंदे, वाळवा तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष विजय पाटील, सुनील कबाडे, अंकुश जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये तुतारी चिन्ह मिळण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षणी निवडणुका लागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वच पक्षांनी उच्च उमेदवाराकडून अर्ज मागवले. मी आज सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराजदादा यांच्याकडे अर्ज दाखल केला. यावेळी सांगली जिल्हाचे सरचिटणीस बाळासाहेब बापू, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती दिनकर पाटील, आमच्या मिरज तालुका शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर शिंदे, त्याचबरोबर वाळवा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष विजय अण्णा पाटील, या सगळ्याच्या समवेत मी आज अर्ज दाखल केला. मला खात्री आहे, गेल्या वेळेला मी आघाडीचाच उमेदवार होतो. मला पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मतं पडली होती. अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. यावेळेलासुद्धा आघाडीचा उमेदवार मिरजचा मीच असणार आहे. मी राष्ट्रवादीचा आहे आणि सहयोगी जे आपले पक्ष आहेत, आघाडीचे घटक आहेत, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व नेत्याशी, सर्व कार्यकर्त्याशी, सर्व जनतेशी माझे अत्यंत चांगले जवळचे संबंध आहेत. या ग्रामीण भागातील जनतेशी माझे नाळ जुळलेलं आहे. आणि जरी मी गेल्या निवडणुकीमध्ये पराजय झाला असला तरीसुद्धा पराजय झालेल्या क्षणापासून आज अखेर कोणत्याही परिस्थितीत मी थांबलेलो नाही. जनतेच्या सेवेत कायम बारा महिने चोवीस तास माझं ऑफिस, मी, माझे लोक कार्यरत असतात. मी जनतेच्या सेवेमध्येच आहे. समोरचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालचे वाळू गेल्या वेळेस घसरलेले आहे. त्यांचा विजय या निवडणुकीमध्ये होणार नाही. त्यांच्यातलेच काही इच्छुक तू कर भांडला मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं असं नाटक सुरू केलेलं आहे. पण ह्याचा डाव आता मिरजच्या जनतेनं ओळखलेला आहे. तीन वेळा जनता फसली, पण चौथ्या वेळेला जनता फसणार नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता, ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा बँक, पंचायत समितीच्या माध्यमातून स्वतः पदाधिकारी म्हणून काम केलं असल्यामुळे जनतेच्या समस्येची जाण मला आहे. हे अचानक येणारे आणि अचानक मी पैशाच्या मस्तीनं किंवा पैशाच्या जीवावर या मिरजकर जनतेला कोण विकत घेऊ शकणार नाही. आज काही इच्छुक सगळीकडे हात ठेवून आहेत की मी ह्या पण पक्षाचा उमेदवार होऊ शकतोय, त्या पण पक्षाचा होऊ शकतोय, पैशाच्या जीवावर.